बातमी लाडकी बहीण योजनेबाबतची. या योजनेसाठीच्या
राज्यातील कोट्यावधी बहिणींसाठी सुरू असलेली मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana सध्या पुन्हा एकदा चर्चेत आलेली आहे. महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आज एक अत्यंत महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. म्हणूनच बहिणींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नोव्हेंबर आणि डिसेंबर या दोन्ही महिन्यांचा हप्ता बहिणींच्या बँक खात्यामध्ये जमा न झाल्याने अनेक बहिणी चिंतेमध्ये आहे आणि बहिणींच्या मनामध्ये असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय की 3000 येणार की 4500 रुपये येणार, अशी चर्चा गावागावांमध्ये सुरू असतानाच महिला व बाल विकास मंत्री यांनी मोठी अपडेट समोर आणलेली आहे. आणि बहिणींनो, महत्त्वाचं म्हणजे नवीन वर्षाला अवघे काही दिवस उरलेले असतानाच जर एका छोट्या प्रक्रियेकडे दुर्लक्ष झाले तर अनेक बहिणींचा 1500चा लाभ थांबण्याची शक्यता आहे. त्यामुळे हे आवाहन प्रत्येक बहिणींपर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचे आहे. मंत्री आदितीताई तटकरे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत स्पष्ट शब्दांमध्ये सांगितलं की लाडकी बहीण योजनेचा अखंडितपणे लाभ सुरू ठेवण्यासाठी KYCची प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे आणि यासाठी तुम्हाला फक्त 31 डिसेंबर 2025 पर्यंतची अंतिम मुदत देण्यात आलेली आहे. तसंच आजपासून पाहताच केवळ फक्त शेवटचा एक दिवस उरलेला आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये आवाहन करत म्हटलं की लाडक्या बहिणींनो, आजच आपली KYCची प्रक्रिया पूर्ण करा. उशीर झाल्यास योजनेचा लाभ बंद सुद्धा होऊ शकतो. या वाक्यामुळे अनेक बहिणींचे धाबे दणाणले आहे. आणि महत्त्वाची अपडेट म्हणजे राज्यातील अनेक बहिणींच्या खात्यात अजूनसुद्धा नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता जमा झालेला नाही. त्यामुळे बहिणींमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. काही जणींना वाटतंय की दोन्ही महिन्याचे 3000 रुपये येऊ शकतात आणि काहींना वाटतंय की 4500 रुपये आल्याची चर्चा सध्या सुरू आहे. मात्र सरकारकडून स्पष्ट करण्यात आलंय की KYC पूर्ण नसल्यास बहिणींचा लाभ थांबवता सुद्धा येऊ शकतो. त्यामुळे पैसे उशिरा येण्यामागचं हेच एक प्रमुख कारण असल्याचं बोललं जात आहे. तसंच 31 डिसेंबर 2025 पर्यंत ज्या बहिणींची KYCची प्रक्रिया पूर्ण नाही झाली अशा बहिणींना लाडकी बहीण योजनेचा 1500चा लाभ थांबवला सुद्धा जाऊ शकतो. सरकारच्या माहितीनुसार आतापर्यंत राज्यात सुमारे 40 लाख बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. या सर्व बहिणींचे पैसे पुढील महिन्यांपासून थांबवण्याची शक्यता आहे.
आदितीताई तटकरे यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केले आहे की अंतिम तारखेपर्यंत KYC न झाल्यास कोणतीच सवलत दिल्या जाणार नाही. त्यामुळे अनेक बहिणींसाठी शेवटचा एक दिवस उरलाय. या योजनेच्या संबंधित अधिकृत सूत्रांकडून अद्याप कोणतीही ठोस घोषणा करण्यात आलेली नाहीये. पण मंत्रालयातील हालचाल पाहता येत्या आठवड्यामध्ये महत्त्वाची तारीख जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून हप्ता मतमोजणीपूर्वीच खात्यामध्ये टाकण्याचा प्रस्ताव चर्चेत असल्याची माहिती समोर येत आहे. मात्र केवळ KYC न केल्यामुळे योजनेचा लाभ थांबवला जाऊ शकतो. त्यामुळे नंतर करू असा विचार न करता आजच KYCची प्रक्रिया पूर्ण करा, असे आवाहन सरकारकडून पुन्हा एकदा करण्यात आलेले आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच लाभ थांबवू नये यासाठी प्रत्येक बहिणीने ही जबाबदारी वेळेत पार पाडणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बहिणींनो, KYCची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन अपडेट तुम्हाला रोज कळेल.